नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये विविध पदांसाठीचे आता ऑनलाईन अर्ज देखील सुरू झालेले आहेत. तर बरेच विद्यार्थी जे आहेत जे की फायरमॅन व चालक या पदासाठी तयारी करतायत आणि त्यांच्याकडे जे आहे या पदासाठीचं अभ्यासक्रम वगैरे काही नाही आणि ज्या ठिकाणी उपलब्ध आहे त्या ठिकाणी प्राइजेस खूप आबाळाला पोहोचलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला फायरमॅनचे P Y Q base question व त्यासोबत जेवढं काही यासाठी लागणारं स्टडी मटेरियल आहे अगदी मोफत प्राईजमध्ये कुठून व तुम्हाला कसं घेता येणार असेल या संदर्भात मी व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण काही माहिती सांगलेली आहे मित्रांनो. आणि हे जे प्रश्न आहेत ते आतापर्यंतच्या वेगवेगळ्या फायरमॅनच्या एक्झाममध्ये विचारणे केलेले प्रश्न व त्यासोबतच ह्या लेवलचेच क्वेश्चन त्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले होते. त्यामुळे हे प्रश्न अतिशय इम्पॉर्टंट आहे तुमच्या एक्झामच्या दृष्टिकोनातून. व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा, कोणताही तुम्ही टॉपिक जे आहे ते मिस करू नका, कारण का जेवढे काही विद्यार्थी फायरची प्रिपरेशन्स करत आहेत फायरमॅन या पदासाठीची किंवा चालक या पदासाठीची, यावेळेस महानगरपालिकेमध्ये तुम्हाला एक खूप मोठी संधी मिळालेली आहे. प्रत्येक महानगरपालिकेमध्ये जागा या भरपूर आहेत या पदासाठी, त्यामुळे या जर संधीला तुम्ही मिस केला तर पुढे चालून फायरमॅन या पदासाठी जाहिराती येतील किंवा चालक या पदासाठी जाहिरातीतील याची शक्यता जी आहे मित्रांनो नाच्या बरोबर आहे. त्यामुळे हीच तुमची शेवटची संधी आहे म्हणून तयारीला लागा. आपले रेग्युलरली येणारे फायरमॅन व चालकचे व्हिडिओ रेग्युलरली पाहत चला, कोणताही व्हिडिओ तुम्ही स्किप करत जाऊ नका. तर पाहू आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही इम्पॉर्टंट क्वेश्चन. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला की अग्नित्रिकोणाचे तीन घटक कोणते आहेत? तर अग्नित्रिकोणाचे तीन घटक कोणते आहेत? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, उष्णता, इंधन आणि ऑक्सिजन हे जे आहे थोडक्यामध्ये अग्नि त्रिकोणाचे तीन घटक आहेत. तर कसे आहेत? तर अग्नित्रिकोण ही संकल्पना जी आहे आग लागण्यासाठी आवश्यक असलेल्या तीन घटकांचे वर्णन करते. तर आग लागण्यासाठी म्हटलेलं आहे काय काय? उष्णता, इंधन आणि ऑक्सिजन. समजा यापैकी कोणताही एक जर घटक काढून टाकला आपण तर जे आहे त्या ठिकाणी आग जी आहे ती विझू शकते. तर यापैकी कोणता बी आपण एक घटक काढला तर ते आहे आग विझू शकते, म्हणून ज्या या तिघांना अग्नित्रिकोणाचे घटक असे जे आहे ते थोडक्यात संबोधलं जातं. त्यानंतरचा आपला पुढील क्वेश्चन नंबर दोन असा आहे, विद्युत आगीसाठी कोणत्या प्रकारचा जो की अग्निशामक योग्य आहे? विद्युत आगीसाठी म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात सी, जे की कार्बन डायऑक्साईड. तर कार्बन डायऑक्साईड हे जे आहे अग्निशामक जे की योग्य आहे विद्युत आगीसाठी, कारण का कार्बन डायऑक्साईड हे जे आहे अग्निशामक विद्युत उपकरणामुळे लागलेल्या आगीसाठी योग्य आहे, कारण तो आग विझवतो आणि उपकरणाचे कमीत कमी नुकसान करतो. पाणी आधारित अग्निशामक वापरल्यास विजेचा धक्का बसण्याचा जो की चान्सेस असतात ना, विषय जे काही विजेचा शक बसतोच, विजेचा धोका त्या ठिकाणी पाण्याचा उपयोग केला तर शंभर टक्के बसणाराच असतो. त्यामुळे जे आहे ही कार्बन डायऑक्साईड एक त्यासाठी योग्य उपाय आहे. तर जेवढं काही मी तुम्हाला स्पष्टीकरण सांगत आहे ते तुम्ही लक्षात ठेवून घ्या, कारण का तुम्हाला स्पष्टीकरणावर आधारित देखील परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. तर बरेच विद्यार्थी फायरमॅनच्या स्टडी मटेरियलसाठी जे जे काही कमेंट्स करत होते, तर त्यांनी आता आपली Maha Exam Pointची ऑफिशियली आपण लॉन्च केलेली आहे ॲप. तर त्या ॲपमध्ये तुम्हाला संपूर्ण काही कंटेंट ॲड करण्यात आलेला आहे. तर काही पोस्टसाठी केलेलं आहे, फायरमॅन त्यामध्ये उपलब्ध आहे. जर तुम्ही फायरमॅनची प्रिपरेशन करत असाल तर त्या ठिकाणी जाऊन फायरमॅनची जे काही स्टडी मटेरियलची बॅच आहे, फक्त आपण त्या ठिकाणी ऑफरवर फाईव्ह फोर नाईन या रुपयामध्ये आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे, जे की तुम्ही मार्केटमध्ये पाहत असाल की दोन ते तीन हजार रुपये कोर्सेस जे काही उपलब्ध नाहीत, परंतु तुम्ही फक्त ही फाईव्ह फोर नाईनची बॅच जॉईन करा आणि शंभर टक्के मित्रांनो तुमचा निकाल जे काही आणण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकता. कारण का त्यामध्ये आपण परिपूर्ण टी सी एस पॅटर्ननुसारचा अभ्यासक्रम आपण इन्क्लूड करून दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज आहेत, ई बुक आहेत, technical M C Q question bank आहे, संपूर्ण आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. तर लवकरच आपण त्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ लेक्चर देखील अवेलेबल करून देण्याचा परिपूर्ण आपण प्रयत्न करत आहोत. त्यामुळे तुम्ही महागड्या कोर्सेसच्या मागे न लागता अगदी अफोर्डेबल आणि जे काही क्वालिटीवालं मटेरियल आहे त्यामागे लागा आणि तेथून या संपूर्ण काही पदाची तयारी करा, जसं की मी तुम्हाला समोर माहिती संपूर्ण देणारच आहे. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर तीन असा आहे, अग्निसूचना प्रणालीचा जो की मुख्य उद्देश काय आहे? तर अग्निसूचना प्रणालीचा, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की रहिवाशांना बाहेर पडण्यासाठी सतर्क करणे. तर जे काही अग्निसूचना फाय प्रणाली आहे, फायर अलार्म सिस्टम, तर मुख्य उद्देश जे आहे आग लागल्याची सूचना देऊन इमारतीतील लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी सतर्क करणे हा आहे. तर फायर अलार्म देखील त्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न चौथा असा आहे आपला, आग जे काही आग अग्निशामक वापरण्याच्या शिफारसीस पद्धत का कोणती आहे? तर अग्निशामक वापरण्याची शिफारस पद्धत, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ए, ज्याला पास असं म्हटलं जातं. पासमध्ये जे pass P A double S याचा फुल फॉर्म जर केला तर काय होणार असेल, तर पीचा या ठिकाणी पुल होणार असेल, एचा एम होणार असेल आणि एसचा सिक्वेज आणि एसचा स्वीप असा जो आहे थोडक्यामध्ये याचा पूर्ण रूप थोडक्यामध्ये होणार असेल. तर आता याचं आपण स्पष्टीकरण सांगलंच तुम्हाला. जे काही पास आहे ही एक प्रामाणिक पद्धत आहे आणि पासचा अर्थ म्हणजे पी म्हणजे पुल म्हणजे काय, तर सेफ्टी पिन खेचा, ए म्हणजे नोझल आगीच्या जो तळीच्या दिशेने धरा, जे काही नोझल असतं ज्या याचं, त्यानंतर स्क्वीज म्हणजे हँडल दाबा आणि स्वीप म्हणजे आगीच्या तळावर एका बाजूने दुसऱ्या बाजूकडे स्वीप करा, असा जो आहे थोडक्यामध्ये याचा पूर्ण रूप होतो आणि हे जे आहे याची पद्धत आहे. तर ही पद्धत लक्षात ठेवून घ्या. पास यावर देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, थोडक्यात याचा पूर्ण रूप विचारला जाऊ शकतो किंवा तुम्हाला जे आहे याचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. जर आपला तुम्ही कोर्स घेतला तर शंभर टक्के तुम्हाला हे संपूर्ण काही कळून जाईल, त्या ठिकाणी प्रश्नांची प्रॅक्टिस देखील होऊन जाईल तुम्हाला. त्यानंतर प्रश्न पाचवा, कोणत्या प्रकारची आग लागल्यास आग जी की थोडक्यामध्ये क्लास ए आग म्हणून वर्गीकृत केली जाते, तर क्लास ए ची आग कोणती आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये सी, जे की लाकूड आणि कागदासारख्या साध्या ज्वलनशील वस्तूंसंबंधी जे आहे क्लास ए मध्ये जे की वर्गीकृत केलेलं आहे.
तर लाकूड, कागद, कापड आणि कचरा यासारख्या सामान्य ज्वलनशील वस्तूमुळे जे आहे थोडक्यामध्ये आग लागते, म्हणून क्लास एमध्ये याचं क्लासिफिकेशन्स करण्यात आलेलं आहे. ऑप्शन सी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला पुढील जो आहे, जो की सहावा, तुमच्या कपड्यांना आग लागल्यास काय कराल किंवा काय करावे? तुमच्या कपड्यांना आग लागल्यास, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की जमिनीवर पडून रोल करा आणि ज्वाला विझवा. तर जे काही तुमच्या कपड्याला आग लागल्यास तुम्ही थांबा, खाली पडा आणि रोल करा. स्टॉप, ड्रॉप अँड रोल ही एक महत्त्वाची अग्निसुरक्षा सूचना आहे, जे की जमिनीवर पडून रोल केल्यास ऑक्सिजनचा पुरवठा खंडित होतो आणि आग जी आहे थोडक्यामध्ये विझते. त्यामुळे जे आहे हा रोल इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन बी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न सातवा आपला, अग्निसुरक्षा योजनामध्ये सामान्यतः काय समाविष्ट असतं? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की बाहेर पडण्याचे मार्ग आणि एकत्रीकरणाचं ठिकाण. तर हे एक याच्यामध्ये समाविष्ट असतं, जे की सामान्यतः अग्निसुरक्षा योजनेमध्ये. तर जे काही चांगल्या अग्निसुरक्षा योजना आहेत, ज्यामध्ये आपत्कालीन बाहेर पडण्याचा मार्ग, ज्याला आपण इव्हॅक्युएशन रूट्स असं म्हणतो, आणि एकत्रीकरण म्हणजे की असेंब्ली पॉईंट यांची स्पष्ट माहिती देणे आवश्यक आहे, जेणेकरून आपत्कालीन परिस्थितीत सर्व लोक सुरक्षित ठिकाणी एकत्र येऊ शकतील, ज्या ठिकाणी कसल्या प्रकारचा धोका राहणारा नसेल. त्यानंतर पुढील आपला आठवा क्वेश्चन असा आहे की आगीत फ्लॅश ओव्हर म्हणजे काय? तर आगीत फ्लॅश ओव्हर म्हणजे काय? तर थोडक्यात ऑप्शन नंबर बी याचं उत्तर होईल की खोलीतील सर्व ज्वलनशील सर्व ज्वलनशील वस्तूचे अचानक पेटणे, हे जे आहे याचा अर्थ होतो फ्लॅश ओव्हर, जे काही आगीत फ्लॅश ओव्हर. तर आगीत फ्लॅश ओव्हर म्हणजे आगीमुळे खोलीतील तापमान इतके वाढते की खोलीतील सर्व ज्वलनशील वस्तू एकाच वेळी पेट घेतात आणि ज्यामुळे आग वेगाने पसरते. जसं की तुम्ही एखाद्या इंडस्ट्रियल एरियामध्ये जर स्फोट झाला तर पाहून घ्या, त्या ठिकाणी दुसरे देखील जे काही स्फोटक पदार्थ असतात त्याला देखील ती आग लवकरात लवकर जे आहे जे काही समावून घेते आणि त्या ठिकाणी आपल्याला रुद्र जे काही आपण म्हणतो रुद्ररूप, जे काही मोठं महाकाय असं त्या ठिकाणी जे स्फोट होतो आणि आग जे आहे सर्वत्र पसरलेली असते, त्याला आगीत फ्लॅश ओव्हर असं जे आहे थोडक्यात म्हटलं जातं की खोलीतील सर्व ज्वलनशील वस्तू जे अचानक पेट घेणे असं होतं. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न नववा आपला की क्लास बी आग कोणत्या प्रकारची असते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की तेल आणि पेट्रोल सारख्या ज्वलनशील द्रव्यांशी संबंधित आग, ज्यालाच की आहे आग बी मध्ये क्लासिफिकेशन करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये ज्वलनशील द्रवरूप की जसं की पेट्रोल, डिझेल, ग्रीस आणि तेल यांचा समावेश होतो. ऑप्शन ए या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अजूनही अग्निशमन पदभरतीसाठी जर तुम्ही आपलं जे स्पेशली अग्निशमन ई बुक आहे जर तुम्ही घेतला नसाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपली ॲप डाउनलोड करून त्यामधून आपली अग्निशमनची संपूर्ण काही क्रॅश कोर्स स्टडी मटेरियलची जी बॅच आहे ती जॉईन करा. त्यामध्ये मित्रांनो आपली ही अग्निशमन स्पेशली ई बुक देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेली आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण काही तुमच्या टॉपिक वाईज यामध्ये एम सी क्यूचा सराव हा कंप्लीट होणार असेल, ज्यामध्ये आपण P Y Q plus expected दोन्ही आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. जो तुमचे टॉपिक्स आहेत ज्यामध्ये संपूर्ण ऍक्ट वगैरे याची आपण सविस्तर एमसीक्यू थ्रू तुम्हाला माहिती मित्रांनो आपण उपलब्ध करून दिलेली आहे. तर ज्या कोण्या विद्यार्थी मित्रांना फायरमॅनची तयारी करायची आहे ती एक्झाम तुम्हाला शंभर टक्के क्रॅक करायची आहे मित्रांनो, तुम्हाला आपली ही ई बुक हे एक अतिशय उत्तम तुमच्याकडे एक साधन असणार आहे. जर तुम्ही ह्याचाच अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कोणत्याही मार्केटमध्ये बुक्सची गरज पडणार नाही. तसे पण मित्रांनो मार्केटमध्ये कोणताही तुम्हाला बुक्स देखील अवेलेबल नाही आहे. फक्त आपलं हे स्टडी मटेरियल रेफर करा. स्टडी मटेरियल घेण्यासाठी तुम्हाला आपली Maha Exam Pointची ऑफिशियल ॲप डाउनलोड करावी लागणार असेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची जी आहे ती लिंक तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. तेथून तुम्ही संपूर्ण काही तुमच्या पदानुसारचा अभ्यासक्रम त्यामध्ये मिळू शकता व चांगल्या आणि उत्तम तयारीला लागू शकता मित्रांनो. त्यामुळे वेळ न वाया घालवता लगेच आपली ॲप डाउनलोड करा आणि संपूर्ण काही अग्निशमन पदभरतीचा तुम्ही मित्रांनो कोर्स मिळवून घ्या. त्या मित्रांनो आपला अजूनही स्टडी मटेरियलचा बॅच कोर्स वाटला नसेल त्यांनी लगेच आपला ॲप डाउनलोड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची ऑफिशियली लिंक मिळेल. त्या ॲपमध्ये तुम्हाला तुम्ही कोणत्याही पदाकरताची कोणत्याही महानगरपालिकेची तयारी कसा, त्यामध्ये तुम्हाला जे थोडक्यामध्ये त्या महानगरपालिकेच्या अभ्यासक्रम व पॅटर्ननुसार तुम्हाला त्या ठिकाणी आपले कोर्सेस अवेलेबल जे की करून दिसणारे असेल. त्यावर तुम्ही बाय नावावर त्या ठिकाणी सर्व कोर्स खरेदी करून घ्या मित्रांनो आणि चांगल्या आणि उत्तम तयारीला लागा. कोणतेही महागडे कोर्स घेण्याऐवजी आपलं एकदम माफक दरामधलं जे डिस्काउंट ऑफर प्राईसमध्ये अवेलेबल असलेला कोर्स घ्या आणि तुम्ही त्याची चांगली व उत्तम तयारी करा. शंभर टक्के तुमचा निकाल येणार असेल, फक्त तुम्हाला रेग्युलरली अभ्यास करायचा आहे. ज्यामध्ये आपण तुम्हाला संपूर्ण बाबी देखील नमूद करून दिलेला आहे आणि लवकरच जे काही अपडेट त्यामध्ये येत असतील आम्ही तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवर अवेलेबल करून देणारे आहोत. त्यामुळे ज्यांना कोणाला या फायरमॅन किंवा यंत्र तंत्रसाठी घ्यायचा असेल कोर्स त्यांनी लगेच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या ॲपला डाउनलोड करा आणि लगेचच्या लगेच संपूर्ण काही तयारीला लागा मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न आपला दहावा पुढील पाहू. आग लागल्याचे लक्षात आल्यानंतर तुम्ही सर्वात प्रथम काय कराल? तर आग लागल्याचे लक्षात आल्यानंतर सर्वात प्रथम काय कराल? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की इतरांना सावध करा आणि अधिसूचना प्रणाली सक्रिय करा. तर आग लागल्यास जे आहे थोडक्यामध्ये जे काही सतर्कतेचा अलाराम असतो, जे की ते अलाराम अलर्ट करा, जेणेकरून सर्व सतर्क होतील आणि सावध होतील आणि त्या आगीपासून सर्वजण जे आहे थोडक्यात बचाव करून घेतील. आणि तुम्ही देखील अधिसूचना अग्निसूचना म्हणजे की त्या फायर अलर्टद्वारे सर्वांना जे आहे ते सक्रिय करू शकता. त्यानंतरचा क्वेश्चन आपला इलेवन, जो की पुढचा अकरावा प्रश्न आहे. क्लास के आगीसाठी कोणता अग्निशामक सर्वोत्तम आहे? तर क्लास के मध्ये येणारी जे काही अग्निशामक आहे त्यासाठी कोणता जो की अग्निशामक सर्वोत्तम आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की ओला रसायन. तर ओला रसायन हे जे आहे थोडक्यामध्ये क्लास के आगीसाठी अतिशय सर्वोत्तम आहे. तर क्लास के जे आहे थोडक्यामध्ये आग स्वयंपाकघरातील जे काही चरबी आणि तेलामुळे लागते, यासाठी ओला रसायन ज्याला वेट केमिकल असं म्हणतात आणि अग्निशामक सर्वात मानला जातो, कारण तो तेलावर एक थरथर थर जे आहे जो की तयार करून आग विझवतो. त्यामुळे जे आहे थोडक्यामध्ये हा ओला रसायन इम्पॉर्टंट मानला जातो. जे काही घरगुती वगैरे स्फोट होतात जे काही स्वयंपाकघरामध्ये गॅस सिलेंडरचे वगैरे, त्यामुळे हे असतं. त्यानंतर क्वेश्चन नंबर बारावा आपला, आपत्कालीन परिस्थितीत फायर वॉर्डन काय करतं? आपत्कालीन परिस्थितीमध्ये तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की सर्व रहिवासी सुरक्षित बाहेर पडतात याची खात्री करतो. म्हणजे की सर्व रहिवासी सुरक्षित पडलेले आहेत का याची खात्री करून घेतो. त्यानंतरचा प्रश्न तेरावा आपला, अग्निसुरक्षेत स्प्रिंकल प्रणालीचा मुख्य उद्देश काय आहे? तर स्प्रिंकल प्रणालीचा, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की आग आपोआप विझवणे किंवा नियंत्रणात ठेवणे हे जे आहे स्प्रिंकल प्रणालीचं एक उद्देश आहे. त्यानंतरचा आपला क्वेश्चन नंबर चौदावा पुढील की अग्निसुरक्षित फायर लोड म्हणजे काय? तर फायर लोड म्हणजे काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की एखाद्या भागात आग पेटवण्यासाठी उपलब्ध ज्वलनशीलाचे ऊर्जेचे प्रमाण हे जे आहे फायर लोड आहे. या ठिकाणी काय होणार याचं उत्तर? ऑप्शन नंबर बी हे ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर आपला पुढील पंधरावा असा आहे की आगीनंतरचा प्रतिसाद योजनेत काय समाविष्ट असावे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की वरील सर्व, की इमारतीच्या नुकसानाचे मूल्यांकन, आगीचे कारण आणि प्रभावित व्यक्तीशी संपर्क साधणे. जेवढी काही त्या आगीमध्ये काय संपर्क आलेले व्यक्ती आहेत त्यांच्याशी जे की संपर्क साधणे, हे वरील सर्व जे थोडक्यामध्ये आगीनंतरच्या प्रतिसाद योजनेमध्ये समाविष्ट करणं आवश्यक आहे. समजा एखाद्या इमारतीमध्ये आग लागली तर त्या इमारतीचं नुकसान किती झाला, तर आगीचं कारण काय होतं, आग कशी लागली आणि त्या आगीमध्ये किती व्यक्ती जखमी झालेले आहेत आणि सुखरूप किती बाहेर झालेले आहेत, हे जे आहे त्याला म्हटलं जातं. त्यानंतर आपला सोळावा प्रश्न, कार्यस्थळी अग्निशामक सराव ज्याला फायर ड्रिल म्हणतात घेण्याचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की बाहेर पडण्याच्या प्रक्रियेचा सराव करणे आणि प्रतिसाद वेळ सुधारणे हे याचा उद्देश आहे. त्यानंतर सतरावा प्रश्न आपला पुढील, खालीलपैकी कोणते निष्क्रिय अग्निसुरक्षा प्रणालीचं उदाहरण आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की अग्निरोधक दरवाजे आणि भिंत. म्हणजेच काय, तर जे काही अग्नि जे काही नि-, निष्क्रिय आहे ज्याला पॅसिव्ह फायर प्रोटेक्शन सिस्टम म्हणतात, यामध्ये असा घटक असतात जे की आगीची प्रसार रोखतात किंवा कमी करतात. अग्निरोधक दरवाजे आणि भिंती हे त्याचे उत्तम उदाहरण आहे, कारण ते आगीला एका भागातून दुसऱ्या भागात जाण्यापासून थांबवतात आणि सक्रिय प्रणाली जे काही ॲक्टिव्ह सिस्टम आहे जसे की फायर स्प्रिंकल आणि अलाराम आग लागल्यावर कार्यान्वित करतात. त्यामुळे याचं उत्तर होणार असेल ऑप्शन नंबर सी, आद-, अग्निरोधक दरवाजे किंवा भिंती हे उदाहरण असणार असेल. तर असे आपल्या आजच्या भागामधले टॉप सेव्हन्टीन क्वेश्चन होते जे की आपण पाहिलेले आहेत. तुम्हाला जर अशा प्रकारच्या प्रश्नांचा रेग्युलरली सराव हवा असेल तर मित्रांनो तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि ज्या कोण्या विद्यार्थी मित्रांना संपूर्ण काही फायरमॅन व यंत्रचालक या पदासाठीचा क्रॅश कोर्स घ्यायचा असेल तर लगेचच्या लगेच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक उपलब्ध आहे, त्या ॲपवर क्लिक करा, आपले ॲप डाउनलोड करा, त्यामधून तुम्ही तो कोर्स लगेचच्या लगेच पेमेंट करून घेऊ शकता. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.